kalyan पूर्वेतील पुणा लिंक रोड हा गजबजलेला रस्ता असून येथे वारंवार ठराविक ठिकाणी अपघात घडतात. त्यातीलच एक ठिकाण म्हणजे KDMC ड प्रभाग क्षेत्र खालील बडोदा बँक जवळील डिव्हायडर. या ठिकाणी नजीक अनेक शाळा असल्याने शाळेचे विद्यार्थी व पालक यांची गर्दी होत असते. त्यातूनच या ठिकाणी रात्री अंधारात मात्र अपघात घडतात. पाहूयात आमच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या घटनेचा आढावा.
वारंवार जेव्हा एकाच ठिकाणी अपघात होत असतात तेव्हा ती जागा अपघातपूर्ण होते. kalyan मध्येही अशी जी जागा आपल्याला आता आपण पाहत आहोत, आपण आहोत kalyan पूर्वेतील पुणा लिंक रोड. ही जी जागा आपण इथे पाहतो डिवायडर, बडोदा बँकेजवळील हा डिवायडर जो इथे दिसतोय, या डिवायडरमुळे इथे वारंवार अपघात होत आहेत. आणि या जागेमध्ये काय प्रॉब्लेम आहे हे आता इथे त्यांनी प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत आहेत समीर वेदपाठक, ज्यांनी त्या दिवशी रात्री काय घडलं आपण ही गाडी पाहिली, ती गाडीचा इथे या ठिकाणी अपघात झाला, गाडी पलटी झाली आणि गाडीचा चकनाचूर झाला.
या डिवायडरला समजा रात्रीची स्ट्रीट लाईट नसेल तर तो डिवायडर दिसत नाही. समोरून येणाऱ्या गाड्यांना फोर व्हीलर म्हणा, रिक्षा म्हणा, या नेहमी धडकत असतात किंवा पलटी होत असतात. तर त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे, मी प्रशासनाकडे मागणी केली होती. आमचा एक ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप, त्या ग्रुपमध्ये मी मेसेज टाकला होता, त्यात सगळे अधिकारी आहेत, तरी सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही. मी परवाचा व्हिडिओ पण टाकलाय त्यांच्यामध्ये, पण तो अधिकारी लक्ष देत नाहीत. माझं असं म्हणणं आहे की या रोडला डिवायडेशनचा एक पट्टा असो व्हाईट, आणि प्लस रेडियमचे जर त्यांनी जागोजागी असे रोड डायव्हर्शनचे जर त्यांनी हे लावले तर हा निश्चितच अपघात नक्कीच टळतील. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घेणं गरजेचं आहे. आणि तत्सम अधिकारी जो असेल त्यांनी इथं येऊन पाहणी करून मगच ते आखणी करून व्हाईट पट्टा म्हणा आणि प्लस ते रेडियम म्हणा ते लावण्याची गरज आहे. त्यामुळे अपघात टळतील एवढं माझं म्हणणं आहे.
आपण एक सतर्क नागरिकांचं हे म्हणणं ऐकून घेतलंय. खरं म्हणजे ही गोष्ट जे अधिकारी आहेत, उच्च शिक्षित अधिकारी आहेत, त्यांच्या लक्षात का येत नाही हे मात्र आपल्याला याचा आपल्याला विचार करावा लागेल. कारण रात्रीच्या वेळी अंधारामध्ये हा जो डिवायडर सुरू होतो हा दिसत नाही. आपण आता चित्र पाहूया, रात्रीची परिस्थिती कशी असते हे पण आपण पाहतोय. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा वरून गाडी येते ती वेगात येते तेव्हा तो डिवायडर दिसत नाही. तो डिवायडर आहे तो दिसण्यासाठी इथे एक व्हाईट पट्टी बांधली पाहिजे किंवा रेडियमचा पट्टा हवा किंवा डायव्हर्शनचा असा इथे एक बोर्ड हवा असायला हवं, तिथे डिवायडर सुरू होतो.
वारंवार होणाऱ्या या अपघाताची दखल घेत आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांनीही प्रशासनाशी पत्रव्यवहार करत याबद्दल उपाययोजना करण्याचे निदर्शन दिले होते. परंतु काही केल्या अधिकारी याबाबत कोणत्याही प्रकारचे कानाडोळा करत नसल्याचं निदर्शनास येत आहे. किमान आता तरी यावर काही कारवाई होईल हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे.
जर अशा परिस्थितीमध्ये एक नागरिक सांगून सुद्धा काम होत नसतील तर मात्र खेदा करण्याचं आहे. यापुढे तरी किमान या गोष्टीची कल्पना अधिकाऱ्यांनी येईल आणि लवकरात लवकर इथे कारवाई होईल अशी आपण अपेक्षा करतो.
होईल, बरोबर.
janshakti वाहिनीसाठी राहुल कांबळेसह संदीप सरवणकर, janshakti kalyan.